नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी विषय बालभारतीमधील कविता पहिली आहे रानवेडी, ती चालीवरती म्हणणार आहोत. तुम्ही ही कविता पाठ करून चालीवरती म्हणायची आहे. पोर डोंगराव भाळली, डोंगराव भाळली, डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागून अख्ख्या रानात पांगली, रानात पांगली, अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगराव भाळली, डोंगराव भाळली. रान गवताची फुलं तिच्या कानामंदी डुल, रान गवताची फुलं तिच्या कानामंदी डुल. अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर, अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. अहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली, अहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली. अन बुरांडीची फुलं तिनं केसात माळली, अन बुरांडीची फुलं तिनं केसात माळली, केसात माळली तिनं केसात माळली. पोर डोंगराव भाळली, डोंगराव भाळली. पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली, पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली. वड पारंबीचा झुला तिचा गेला भाळाला, वड पारंबीचा झुला तिचा गेला भाळाला. पान सांबरीचा बोंड खाल्लं लाल झालं तोंड, पान सांबरीचा बोंड खाल्लं लाल झालं तोंड. अहो हसता हसता मऊ गवतात लोळली, अहो हसता हसता मऊ गवतात लोळली, गवतात लोळली मऊ गवतात लोळली. पोर डोंगराव भाळली, डोंगराव भाळली. गाई दांडाच्या वाटान चाली अंगत नेटान, गाई दांडाच्या वाटान चाली अंगत नेटान.
ढोल ढगांचा वाजला, नाच मोराचा पाहिला. ढोल ढगांचा वाजला, नाच मोरांचा पाहिला. आली पाऊस पहाळी तवा गर्दी पळाली. आली पाऊस पहाळी तवा गर्दी पळाली. पावसान भिजवली तरी उन्हात वाळली. पावसान भिजवली तरी उन्हात वाळली. उन्हात वाळली तरी उन्हात वाळली. पोर डोंगराव भाळली, डोंगराव भाळली. डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. धन्यवाद.